आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. बऱ्याच दिवसापासून विशाल परबजी त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी बरेच दिवस प्रलंबित असलेलं पक्षाचं कार्यालय आणि त्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आपण वेळ द्या असं वारंवार सांगत होते. आणि आज कार्तिकी पौर्णिमा आहे, त्यामुळे केसरी गावामधील स्वयंभूची जत्रा आहे, त्यामुळे दोन्ही गोष्टीचा योग्य योगायोग करून आज कार्यालयाच्या उद्घाटनाला जावं असं ठरवलं. आणि आज योगायोग म्हणणं योग्य नाही, परंतु आपले सर्वांचे नेते आदरणीय ॲडव्होकेट नार्वेकरजी आणि आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर हे कार्यालय आणि कार्यालयाचा उपयोग या निवडणुकीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करता येईल. या कार्यालयाला मध्ये फॉर्म्स निवडणुकीच्या उमेदवाराचे भरणं, आपले असणाऱ्या कार्यालयामध्ये थोडीशी जागा कमी असते, त्यामुळे या सगळ्या यंत्रणा प्रभाकरजी या इथून जर केल्या, जेव्हा पाहिल्यानंतर लक्षात आलं की हे अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व महानगरपालिकेच्या उमेदवारांचे फॉर्म्स भरणं, ते तपासणं थोडंसं किचकट काम असतं, परंतु यामध्ये जी काम करणारी आपली पक्षाची यंत्रणा आहे ती एकत्रपणे या ठिकाणी जर केलं तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो फायदा हा येणाऱ्या काळामध्ये पार्टीला होऊ शकतो. त्यामुळे सर्व वेगवेगळ्या नगर पंचायत असतील, नगर परिषदा असतील, त्यांच्या संदर्भामध्ये बैठक जी आहे ती बैठक बंद खोलीमध्ये घ्यायची आहे. कार्यक्रमाचं कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे हे मी घोषित करतो आणि बाकी जो काही पत्रकारांना आवश्यक ज्या गोष्टी होत्या त्या आदरणीय नितेशजी असतील, प्रभाकरजी असतील, मनीषजी असतील यांनी दिलेल्याच आहेत. त्यामुळे मी एक छोटा माणूस आहे, मी त्यांनी जे म्हणतात त्याला मम म्हणतो.
आणि आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे जसं अमितजी म्हणाले की कार्यकर्त्यांची निवडणूक भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने आणि पूर्ण क्षमतेने ही लढते, तशी तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायची आहे. आपण सर्वजण जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, आपणा सर्वांना फक्त एवढीच विनंती आहे की आपल्याला ज्या ज्या ठिकाणी निवडणूक जिंकायची आहे त्या ठिकाणी आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचं कमळ हाच आपला उमेदवार आहे अशा पद्धतीने काम करणं आणि मगच आपल्याला यश जे आहे ते आपल्या पदरात पडणार आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून काम करूया. आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये हा जिल्हा नेहमीच भाजपमय राहिला आहे, भाजपमय राहील याची आपल्या सर्वांकडून नक्कीच मला खात्री आहे. बाळगू ना, जरा जोरात तर बोला. सर्वांकडून खात्री बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. बैठका ज्या आहेत प्रभाकरनजींनी ज्या लावल्या आहेत त्या बैठकांच्या संदर्भात ते सांगतील. आतमध्ये आपण त्या बैठका घेऊ.
सगळ्यात आधी चारही नगरपालिकांचे जे पदाधिकारी आलेले आहेत ते चारही नगरपालिकांचे पदाधिकारी सगळ्यात आधी आढावा बैठकीसाठी येतील. त्यानंतर.